तर दोन घटना सांगतो मी, कारण त्या दोन घटनेचे साक्षीदार सध्या इथे आहेत. त्या दोन घटनेचे ते शेती झालं, पण दगाबाज दगाबाजी पण आहे आपल्या इथे. एक चित्रपट केला होता मी, रेतीवाला नवरा पाहिजे. त्यावेळेला संजय कसबेकर माझ्यावर असिस्टंट म्हणून होता. तो तो एक साक्षीदार आहे आता जीवन. त्याच्यामध्ये पहिला ब्रेक याला दिला होता भाऊ कदमला. झालं होतं, त्यानंतर पहिला ब्रेक दिला होता त्यांना त्या चित्रपटाने. जयराज नायक होता, दीपज्योती नाईक होती, राजश्री काळे.
या आतमध्ये या.
हा चित्रपट
या मॅम, या आतमध्ये. जरा महिला मंडळाला थोडी जागा द्या. या.
सात लाखामध्ये
किती महिला या मॅडम, महिला मंडळाला जागा द्या थोडं.
काय मग
प्रवीण रमाकांत भगत एकोणीसशे शहाऐंशी साली नुक्कड सिरियल आली होती. त्यामध्ये जे आठ लेखक होते त्यामध्ये मी पण एक होतो. सईद मिर्झा, अजित मिर्झा, कुंदन शाह त्याचे दिग्दर्शक होते. तीन एपिसोड मध्ये रोल पण केला होता.
हा, मग हे बोला.
त्यानंतर ज्युनियर मेहमूद बरोबर मी तीन चित्रपट असिस्टंट मध्ये केले होते. आता इंडिपेंडेंट करतो. तर त्यातलाच एक चित्रपट रेतीवाला नवरा पाहिजे, ज्याच्यामध्ये भाऊ कदम होता, जयराज नायक, दीपज्योती नाईक, राजेश काळे, संजय पण होता. हा चित्रपट मी सात लाखा म्हणजे सात लाख खर्च करून ऐंशी टक्के काम केलं होतं आणि चांगल्या प्रकारे ऐंशी टक्के चित्रपट झाल्यावर चित्रपटामध्ये चित्रपटसृष्टीमध्ये प्रोडक्शन मॅनेजर म्हणून काम करणारे कृष्णा शेलार आणि एक आर्ट डायरेक्टर गजानन फुलोरे, या लोकांनी निर्मात्याला काय सांगितलं, अरे विजय, तू लेखक आहेस, गीतकार आहेस, हिरो पण आहेस आतमध्ये, तू दिग्दर्शक म्हणून पण लाव ना नाव, म्हणजे आगरी लोकांमध्ये तुझा जास्त उदो उदो होईल. त्यानंतर मला त्यांनी बोलवलं. वीस टक्के फक्त चित्रपट राहिला होता करायचा आणि मला विजय पाटीलने बोलवलं, म्हणाले प्रवीण सर, मी तुमच्या चित्रपटामध्ये असिस्टंट मध्ये नाव देतो माझं. मी म्हटलं का, चित्रपट डिरेक्ट कोणी केला? तुम्ही तुम्ही केला. म्हटलं माझं असिस्टंट मध्ये का? नाही ना, बघा तुम्हाला पंधरा दिवसाची मुदत देतो, काय म्हणा म्हणजे तुमचा होकार असेल तर, नाही तर मी माझं नाव देणारच आहे. तर म्हटलं पंधरा दिवस कशाला, आता तुझा निर्णय, मी चित्रपट सोडला. म्हणजे चांगला चित्रपट. नंतर त्यानंतर त्याने दहा वेळा शूटिंग केली, म्हणून त्याला तो करताच आला नाही नंतर चित्रपट. नंतर मग परत त्या दिवस गेले, ती हिरोईन पण अशी होती, ती अशी झाली, तो पण सुटला. म्हणजे काय चांगल्या चित्रपटाचे आणि चित्रपट उत्कृष्ट केलं होतं, थोडक्या दिवसात केलं होतं तरी पण. त्याच्यानंतर दुसरा एक चित्रपट आला होता अर्धा गंगू अर्धा गोंद्या, स्क्रिप्ट माझी होती, मुकेश खन्नाने पहिल्यांदा मराठीत काम केलं होतं, राम कोंडिलकर होता त्यावेळेला. तिथे पण माझ्या स्क्रिप्टवर काम चाललेलं असताना नंतर डिरेक्ट मीच करणार होतो, अग्रीमेंट पण झालं होतं त्यांच्याबरोबर माझं, ते होत आहे माझ्याकडे. त्यानंतर तिथे चांदबाई म्हणून होता तो ज्युनियर मेहमूदचा नातेवाईक, त्याने ज्युनियर मेहमूदला सांगितलं अरे प्रवीण भाई इधर आहे, उनको ऐसा ऐसा फिल्म मिला वो काम कर रहे. मग ज्युनियर मेहमूदने रात्री मला दीड वाजता फोन केला आणि सांगितलं प्रवीण मैं पिक्चर डायरेक्ट करो, तू मेरे साथ में असोसिएट करना करके. तो म्हटलं भाई एक काम करो, मैं रायटर रहता हूँ, आप ही डायरेक्ट कर लो.
इकडे
आता त्याच्यावर मी पिक्चर केले होते, तर बरंच त्याच्या पिक्चरमध्ये काम हे करताना डिरेक्ट डिरेक्शन डिपार्टमेंट असिस्टंट असताना मी त्याच्यावर आम्ही बरंच त्याला सहयोग करायचो, कारण मराठीचा प्रॉब्लेम होता त्याचा. हे ते आता मी म्हटलं नाही करत तर त्याने जगन पसारे त्याचा बिगा बिडात त्याला परत आणलं आणि नंतर मग त्या स्क्रिप्टमध्ये असं करून त्याची चमचागिरी करा, त्याचा रोल वाढवला, याचा वाढवला, तो नाही तर असे कॅरेक्टर वगैरे हे करत गेले. इथपर्यंत त्यांची तयारी मजल गेली की दुसऱ्या दुसऱ्या स्क्रिप्टवर काम करायचं आणि मला बाहेर काढायचं. त्यावेळेला माझी माणसं जीवाभावाची मला काढायला निघाले असं मुकेश खन्नाने सांगितलं त्यांना, नाही ज्युनियर वो स्क्रिप्ट मुझे पसंद है, उसको काम कर रहा हूँ, उसके वजह से तुम लोग इधर आए हो और उसको ही निकालने को उसको निकालने की ट्राई कर रहे हो अभी तुम लोग. असं करून मुकेश खन्ना अडून राहिला नाही, म्हणजे ज्याच्यामुळे तुम्ही आलात टीम मध्ये त्याला बाहेर काढायला निघाला.
या या मॅडम या बसा. हो मॅडम,
तर मुकेश खन्नामुळे मी त्या चित्रपटामध्ये शेवटपर्यंत राहिलो आणि तो चित्रपट झाला.
पुढे पुढे या. या ना.
भारत माताला सात आठवडे होता तो चित्रपट, एक एक आठवड्यात उतरत असताना
मॅडम, थोडं गर्दी एकदम आहे.
तर असे अनुभव आलेत मला.
या ना इथे बसा. इकडे रे.
तर आता अनायसे थोडा मला ते भावना मोकळ्या करायला मिळाल्या आणि त्याचे साक्षी तर आहेत म्हणून मी तुम्हाला सांगतोय.
बसा, आम्ही बसलोच होतो.
आणि आता चित्रपट चालत नाही चालत नाही करतात, आपण काय कॅमेरा तो वापरा हे वापरा, आम्ही फक्त तंत्रज्ञान जगवत राहिलोय. शेवटी काम करणाऱ्या कॅमेऱ्याच्या समोर जिवंत माणसं होती विसरत चाललो आपण. बरं, ज्यावेळेला स्क्रिप्ट लिहिताना त्याच्या समोर चित्रपट जात असतो लेखकाच्या, तो बघत असतो ते चित्रपट, पण नंतर मग त्याचं ते रिडिंग होतं त्यावेळेला मग कोणतरी निर्माता म्हणजे निर्मात्याचा एक मित्र असतो किंवा कोण असतो, मग तो एक आयडिया सांगतो, असं करून ते नंतर ज्याने लिहिलेलं असते ना ते राहतं बाजूला.
त्याने पण काहीतरी विचार पण लिहिलेला असतो, मूर्ख म्हणून स्क्रिप्ट लिहिलेली नसते त्याने. बरं, चित्रपटाचे जेव्हा आपण लोकेशन बघायला जातो तेव्हा तो मोठा मेजर पार्ट असतो त्याचा, लेखक पण. कारण लिहिताना त्याने लोकेशन बघितलेलं असते ना, ते अमुक हॉटेल हे ते, तर त्या लोकेशनच्या जवळ जाणार आपल्याला हे तुला चालेल का बघ असं, तर तो सांगेल ना लेखक, हा हे हे बरोबर आहे, तर त्याला पण तुम्ही न्यायला हवं लेखकाला पण, त्याला पण ते प्रायोरिटी दिली पाहिजे. दुसरी गोष्ट, पूर्वी असे आधुनिक कॅमेऱ्यावर नव्हते तरी पण चित्रपट चाललेत ना, झूम नव्हते, ट्रॉलीवर जायचे झूम, पण त्यावेळेला त्यावेळेला दिग्गज लोकांनी कामं केली ना, दादासारख्यांनी सुपरहिट नऊ चित्रपट दिलेत ना. म्हणजे तुम्ही मातीचे चित्रपट जगवा. माती सध्या मद्रासचे चालता, आपण म्हणतो मद्रासचे चालता, मद्रासचे ते आपलं कल्चर धरून चालतात, तिकडे संस्कृती धरून चालतात. आणि म्हणतात त्यांनी एवढा खर्च केला तेवढा केला, ते कोट्याने करोडोने लोक पैसे लावतात, आपण एवढे एवढे निर्माता काय रे तुम्ही ला करा ना. कुठं मी एक चित्रपट केला होता, जयराम नायर पण सांगेल, पाच लाखात पिक्चर छोटा कॅमेरा बनवला होता आणि जत्रेला फाल्गुनराव जिंदाबाद लोकमतला छापून आला होता चित्रपट, पाच लाखाचा कमाई वीस लाखाची. चालतात चित्रपट. तुम्ही तिकडच्या मातीतले करा, तिकडच्या कलाकारांना घेऊन करा, तिकडे जत्रेत चालतात. जत्रा मारायला का नाही कोण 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 माहिती आहे, तिकडचे मोठे पण निर्माते नंतर तिकडचे गेले, तिकडे जायला लागले. पूर्वी पण मोठे सचिन पिळगावकर जत्रेतून आला, तिथून कमवून नंतर दादा पण दादांसारखे, आता महेश कोठारे तिकडून यायचे, चित्रपट चालायचे तिकडे. पण चित्रपट चांगले चांगले बनवा, चित्रपट चांगले बनवा म्हणजे मोठे कलाकार घ्या, म्हणजे दर्जाचा चित्रपट असा नाहीये. वर्कशॉप घ्या, त्याच्यावर त्या कॅरेक्टरला तो बसतोय की नाही ते बघा तुम्ही, नवीन कलाकार असेल चालतात.